मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत बघा PM किसान विषयीची नवीन माहिती. नवीन माहिती अशी समोर आलेली बघा, PM किसान योजना नवीन नोंदी सुरू झाली आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांसाठी या नवीन नोंदी आहे व त्याची नोंदणी कशी प्रकारे करायची आहे याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. PM किसान योजना जे सगळ्यांना माहिती आहे, शेतकऱ्यांना जे काही पैसे येतात त्या पैशाचे आपल्यासाठी सरकारने PM किसान योजना ही चालू केलेली आहे. शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आपल्याला एक नवीन अपडेट आलेली आहे. PM किसान योजनेची नोंदणी सुरू झालेली आहे. मग ती नोंदणी कुठं आहे? PM किसान योजना या संकेतस्थळावरती ही नोंदणी चालू झाली आहे. मग ही नोंदणी कशी प्रकारायची व त्याच्यासाठी काय काय कागदपत्र पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. PMKisanYojana.in या संकेतस्थळावरती गेल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन असं टॅब येईल. त्या टॅबवरती बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला समजेल की फॉर्म कसा पद्धतीने ओपन होणार आहे. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्या डिटेल्स ते टाकायचे आहे व ती डिटेल्स टाकल्यानंतर आपल्याला PM किसान योजना रजिस्ट्रेशन असं एक वेब पोर्टल येईल. त्या वेब पोर्टलला गेल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, स्टेट टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला पुढे फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये डिटेल्स भरल्यानंतर आपलं PM Kisan registration होईल. आता PM किसानचा फायदा बघा कोणत्या शेतकऱ्यांना आहे, ज्यांना इतर कोणताही फायदा मिळत नाही त्या शेतकऱ्यांसाठी आहे व त्यांच्या स्वतःच्या नावावरती जमीन असणे गरजेचं आहे आणि त्या सातबारा हा स्वतःच्या नावावर असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड व त्या सातबारावरती एकच नाव असणं गरजेचं आहे. सामूहिक सातबारा असेल तर तुम्हाला ही योजना मिळणार नाही. PM किसान योजना ही शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी यूज केलेली आहे. महिन्याला तुम्हाला 2 महिन्याला 3 महिन्याला हप्ता येत असतो. वर्षाला एकूण 6000 रुपये आहे. त्याच्यातला 2000, 2000, 2000 असा टप्प्यामध्ये हप्ता येत असतो. त्याच्यामध्ये वाढीव रक्कमसुद्धा काही दिवसांनी वाढणार आहे असं सरकारने जाहीर केलेलं. मग PM किसान योजना ही चांगली योजना आहे शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्यासाठी व इतर शेतकऱ्यांचा जो खर्च आहे तो भागवण्यासाठी. केंद्राचा पण खर्च येतो, त्याचबरोबर राज्याचा पण काही ठिकाणी राज्यांमध्ये सुद्धा ही योजना चालू आहे. महाराष्ट्रामध्ये नमो नावाची योजना याच्यामध्ये आहे. तर याच्यासाठी तुम्ही कोणत्याही सरकारी नोकरीला नको आहे, सातबारा वेगळा पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं रेशन कार्ड पिवळं आणि केशरी हे 2 रेशन कार्ड असतील तरच ही योजना तुम्हाला एलिजिबल आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर मित्रांबरोबर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येईल. आता जर तुम्ही शेतकरी असाल, तुम्हाला जर इंग्लिश समजत नसेल तर तुम्ही शेजारच्या CSC केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरू शकता व त्याचबरोबर याच्याविषयी अजून माहिती जर पाहिजे असेल तर यूट्यूबच्या व्हिडिओवरती आपल्या क्लिक करा व नवीन नवीन बघा. याच्यासाठी डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले आहे, अपडेटेड आधार कार्ड, 3 महिन्याच्या आतील सातबारा, 1 एप्रिल 2019 पूर्वीचा फेरफार असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे जर कागदपत्र असतील तर तुम्हाला ह्या योजनेसाठी फॉर्म भरता येणार आहे. या योजनेचे फॉर्म लवकरात लवकर चालू झालेले आहे. जे कोणी शेतकरी अजून पण या योजनेचे फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांनी हा फॉर्म भरून घ्या व जे तुम्हाला योजना लवकरात लवकर चालू होईल. व्हिडिओ पर माहिती पर वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.